नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर या ठिकाणी आहे आणि अनगर म्हणजे माजी आमदार राजन पाटील यांचा बालेकिल्ला आहे. खरं तर राजन पाटील म्हणलं की अनगर आणि अनगर म्हणलं की राजन पाटील हे जे काही सूत्र आहे ते घट्ट आहे. राजन पाटला राजन पाटील जे सांगतील तो उमेदवार मोहोळ मतदारसंघातून विजयी होतो अशा पद्धतीचं हे गणित आहे. गेल्या तब्बल पन्नास वर्षापासून राजन पाटलांचं वर्चस्व जे आहे ते या मतदारसंघावरती राहिलेलं आहे. असं असताना आता येणाऱ्या लोकसभा असतील किंवा विधानसभा असतील या निवडणुकीच्या अनुषंगानं राजन पाटील हे सध्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये आहेत आणि त्यामुळं साहजिकच देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असेल यांची सगळ्यांची संयुक्तिक ताकद आहे. या मतदारसंघातली नक्की राजकीय गणितं कशी असणार आहेत, हे जे काही पक्षांमध्ये तुकडीकरण जे काही झालेलं आहे त्याबद्दल इथल्या सर्वसामान्य लोकांना, अनगरच्या लोकांना नक्की काय वाटतंय? अनगरकरांनी यावेळेस उमेदवार म्हणून जे काही इंदापूरचे यशवंत माने आहेत त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणलं. खरं तर यशवंत माने यांच्याबद्दल इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे सगळं जाणून घेण्यासाठी सध्या मी अनगरमध्ये आहे. काही नागरिक माझ्यासोबत आहेत. काय नाव?
कैलास.
काय?
कैलास.
कुठलं आहे तुम्ही?
अनगर.
अनगरचा आहे. आमदार कोण आहे इथलं?
हां, यशवंत माने.
यशवंत माने. त्यांना कोणी निवडून आणलंय?
राजन पाटलानं.
राजन पाटलांना. कसा राजन पाटलाच काम?
लय भारी.
लय भारी.
हां,
पन्नास वर्ष झालं राजन पाटला माग आहे तुमचं गाव, कसं काय?
काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
हां, हो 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 करते.
बरं, काम करते का सामान्य लोकांचे? बरं, आता मला सांगा, राजन पाटील पहिल्यांदा राष्ट्रवादीमध्ये होते. राष्ट्रवादीमध्ये दोन गट झालेले माहित आहेत का नाही तुम्हाला?
आहेत की.
एक शरद पवार झाला आणि एक अजित पवारचा झाला.
हां
राजन पाटील अजित पवार गटाकडे गेले, त्यांनी शरद पवारकडे जायला पाहिजे होतं का अजित पवारकडे राहिले तेच बरं केलं?
हां, आजी पवारकडं.
का हो?
काम चांगलं आहे.
अजित पवार काम चांगलं आहे, मग शरद पवारचं नाही का चांगलं?
हां, दो दोघांचंही काम चांगलं आहे.
मग राजन पाटील अजित पवारकडे गेलेत ते तुम्हाला मान्य आहे?
हां, मान्य आहे.
मान्य आहे. बरं, तर या सगळ्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आता याला सुरुवात झालेली आहे. सध्या मी अनगरमध्ये आहे आणि अनगरकरांचा जो काही कौल आहे तो यासाठी महत्त्वाचा आहे की अनगर हे या मतदारसंघाचं क्रीम आहे. म्हणजे या सगळ्या अनगरच्या जीवावरच राजन पाटलांचं जे काय मोहोळ मतदारसंघावरती वर्चस्व आहे ते आतापर्यंत राहिलेलं आहे. नमस्कार,
नमस्ते, बोला.
काय नाव
राजेंद्र दगडू नरके.
तुमचं? गाव?
खंडोबाजीवाडी. का हो?
खंडोबाईवाडी. म्हणजे अनगर आणि ते बारावाड्या म्हणतात त्यात.
हो का हो?
बरं, राजन पाटलांचं कसं आहे काम?
ते आमचीच माणसं आहेत त्याला काय.
तुमचीच माणसं आहे ती.
हां, बरं काय बोला की.
बर, राजन पाटलांना जी काही यशवंत तात्या माने म्हणून उमेदवार दिले होते ते काम केलेत का त्यांनी व्यवस्थित?
बरं, हो, सगळं व्यवस्थितच काम आहे त्यांचं काय.
बरं, मला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे की आता राष्ट्रवादी फुटली, अजित पवार वेगळं, शरद पवार वेगळं, तर तुमचे राजन पाटील जे आहेत ते अजित पवारकडे गेलेत,
बोला. हं. आमचा पक्ष कुठला नाही, मालक पक्ष आमचा.
मालक पक्ष. होय,
हं.
आमचे एकच पक्षी मालकाचा.
कोणता?
मालकाचं कसं चिन्ह कसलं चिन्ह लागतं की निवडणुकीला,
लागतं, पण आता त्यांनी सांगेल तसंच मालकानं.
ते मालकानं सांगितलं तसं.
हां,
तर एवढ्या वर्ष झालं तुम्ही राजन पाटलाला का सोडत नाही?
का सोडायची गरज आहे? त्यांनी कुठलं कामच नडू दिलं नाही.
नडू दिलं नाही, कोणतंच काम नडत नाही तुमच्या गावात.
हां, कशाचंच कुठलंच काम नडत नाही आमचं.
तुम्ही काय काम घेऊन जाता का नाही?
होय, काम लगेच होते.
कसं काय लगेच होतंय?
आता आम्ही एक वचनी माणसं आहोत.
बर, तुम्हाला
हां, अन्नापासून आम्ही सोडलेलं नाही ते पक्ष मालक. हां हां
अण्णापासून सोडली नाही. बरं, आता यशवंत तात्यांना त्यांनी उमेदवारी दिली आहे.
होय,
आता ह्या वेळेस पण दोन हजार चोवीस ला यशवंत तात्यालाच द्यायला पाहिजे का दुसरं कोण ठेवायला पाहिजे?
तात्यालाच द्यायची. हां, कामं लय चांगली केली त्यांनी.
तात्याला का हो? ह्याच्या अगोदर बदलले की सारखं ढोबळे सरला बदललं, रमेश कदमला बदललं,
बदलले, पण ह्यांनी कामं भरपूर केली तात्यानी.
तात्यानं बदल तात्यानं काम केली ती.
हां मग हां मग हां.
बर, ठीक. तर या सगळ्या प्रतिक्रिया आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
राम राम. चव्हाण ना, नरशिव चव्हाण.
चव्हाण. हे तुमच्या गावाला राजन पाटलाचं गाव म्हणते ती,
मी वापल्याचा घेतला नाही.
वापळ्यात आहे काय?
हो, ऐकलं की मग चांगला आहे.
राजन पाटलाचं नाव ऐकलं का नाही? कसं आहे काम? चांगलं आहे.
हां,
तुमचं काय काम केलं का नाही?
मी काम काय करून घेऊ आता त्यांच्याकडं? हां, म्हाताऱ्या माणसाचं काय काम करायचं आता? चार तीन फूट जागा रिकामी व्हायची,
कशाची?
झोपायची वावरात.
<laughs> वावरात झोपायची जागा बरं काय पाहिजे होय. नमस्कार, गाव कुरुमवाडी.
नमस्कार. कोणवाडी. हां,
तर कसं बघताय राजन पाटला राजकारणाकडे? गेल्या कितीतरी वर्ष झालं तुम्ही राजन पाटला पाठीमागणं हल्ला नाही अजून.
आम्ही एक वसनी माणसं आहोत आम्ही मालकांची.
बर बर
हां, मालकाचं एक नंबर काम आहे आमचं.
बर
जे मालक म्हणतील तसंच आमचं काम चालतं आहे आमचं.
बर.
हां,
आता उमेदवार बदलायला पाहिजे काय? काय आहे ठेवायला पाहिजे?
काय नाही, आम्ही माझे मालक उमेदवार देतील तीच आम्हाला मान्य आहे मालकाला.
ते कुठला जर दिला तर
हां, कुठला ते दिला तर ते मालकाचा उमेदवार आम्हाला मान्य आहे.
ते उमेश पाटील टीका करते तुमच्या राजन पाटलावर सर.
काय ते काय एवढं काय आपल्या अंतर माहीत नाही.
बर,
आमच्या आमच्या मालका आम्ही मालकाशिवाय इतर बाकीचं काय बघतच नाही.
दुसरं काय बघत नाही.
हां, मालकाशिवाय काय बघत नाही आम्ही दुसरं.
मालकानं काय काय काम केले तुमच्या गावात?
काय काम आहे आम्हाला समजा मालकानं समजा एक एक नंबर काम आहे मालकाचं आमच्या.
एक नंबर काम आहे.
हां.
बर, ठीक आहे. राम राम. काय नाव?
सत्यवान.
सत्यवान.
हम्म.
राजन पाटलांचं काम कसं आहे?
चांगला आहे.
चांगलं आहे. बर, ठीक आहे. हो, नमस्कार. काय नाव?
आबासाहेब सरक.
आबासाहेब.
सरक.
गाव कुठलीच?
कोंबडवाडी, म्हणजे ह्याच्या अंडरच.
म्हणजे ती बारावाडी आहे तिथे.
हां, अनगर अंडरच.
प्रत्येक वर्षी जेव्हा विधानसभेचा निकाल लागतो का नाही आमदारकीचा, तेव्हा निकालामध्ये अनगर आणि बारावाडे आलं की लीडच सगळं दानादन दानादन, म्हणजे लीडच तुटत नाही इथलं तिथनं चाडलेलं.
बरं, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
एवढी वर्ष झालं, एवढी लोक निष्ठेनं का राहिलीत राजन पाटला मागे?
नाही, कामाचं स्वरूप चांगलं आहे हो.
बर
कामामुळे सगळं मग एकनिष्ठ आहे.
बर,
हं, बाकी काय नाही, काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
बर
कुठलंच म्हणजे प्रॉब्लेम नाही.
बर
म्हणजे रोड, रस्तं, वाहतूक, म्हणजे लोकांना समंजसपणा, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत.
बर बर सगळ्या वस्तू त्यांच्याकडे.
होय, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे लोकांना प्रॉब्लेम नाही काय.
बर पण आता तुम्ही एवढं सगळं निष्ठेनं राहताय राजन पाटलासोबत, पण राजकर्त्यांना निष्ठा राहिली का?
हम्म.
उद्या आज ह्या पक्षात आहे, एक ती पक्ष त्या पक्षात आहे, पक्ष सोडून जातो ते, कसं बघायचं त्यांच्याकडे?
नाही, तसं नाही, म्हणजे जे मालक म्हणेल त्या हिशोबावर मग चाललं आम्ही हो.
हम्म मालक म्हणतील ती उमेदवार.
हम्म. हां.
होय, काय राजन पाटलां पाठीमागे एवढी निष्ठेनं का लोक थांबली ती एवढ्या वर्ष झालं?
<laughs> बघा बघ, सांगा तुमचं मत काय आहे ते.
काय आम्हाला त्याच्यातलं काय अकलच नाही तर काय
नाही म्हणजे कामाचं स्वरूप चांगलं आहे हो.
राजन पाटलांचं काम कसं आहे सांगा
बरं आहे.
एक नंबर.
बरं. अजून काय लोक आपल्या सोबत आहेत? हो नमस्कार.
भाऊ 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 बोला की माझ्याकडे.
भावाला बोललो की मी.
माझ्याकडे काय हो?
काय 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 कस काय नसतंय.
बरं बोला.
गाव खंडोबाई वाडे, गुंड गुंड बिंड आहे तिथे इंगळे.
खंडोबाची वाडी. हा, इंगळे इंगळे गुंड नाही. हा,
बरं, काय प्रश्न की एवढ्या वर्ष झालं तुम्ही राजन पाटला पाठीमागं का उभा आहे सगळेजण?
त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे आणि त्यांनी गोरगरिबाला जाणलेलं आहे.
बर बर
त्यामुळं आमचा एवढा जी भाग आहे ते सगळा त्यांच्या एक म्हणजे एका मिटीने त्यांच्या पाठीमागं आहे.
बर बर.
हा,
आणि आता दोन हजार चोवीस ला आमदारीच तिकीट कोणाला द्यायला पाहिजे?
तात्यांना, यशवंत माने.
यशवंत माने. बदलाय नको यावेळेस,
हा, यशवंत. नाही नाही नाही, मालक बदलत बी नाही तर आलं त्यांना तरी बी तात्यांनाच देते ती. तात्यांचं कर्तृत्व चांगलं आहे या भागात.
तात्यांना देते. बरं, आता पक्ष अजित पवार गटाकडे गेले तर मात्र मालकांना तुमच्या शरद पवारांचं निष्ठावान पण म्हणते ती.
हा,
शर राजन पाटलांना शरद पवारकडे जायला पाहिजे का अजित पवारकडे आहे तीच ठीक आहे?
हाही बरोबर आहे मालकांचं.
कसं काय
नाही म्हणजे कसं आहे, आमचं मालक कसं आहे, तर जी करतो आपलं गोरगरिबासाठी आहे तर हम्म करतो तो नाही ते.
गोरगरिबासाठी आहे तर बर करतो आहे. काय पोरं आपल्या सोबत आहेत. अरे इकडी काय तिकडी जरा म्हातारी पोर बोलायला लागल्या का तुला काय झालं बोलायला? काय नाव?
सुमित मोरे.
शाळेला आहे?
हा.
कितीला आहे?
दहावीला आहे.
मतदान आलं नसेल तुला अजून?
नाही अजून.
बरं, राजन पाटलाचं गाव म्हणते तुमच्या गावाला का बरं?
हा. ती गावात मालकांचा आहे तो. म्हणजे मालकांनी गोरगरिबांची मदत केली आजपर्यंत सगळं, त्यामुळं.
मदत केली?
हा.
बर, मदत केली म्हणून होय.
शिक्षक मला शिक्षकांसाठी मदत केली, शिक्षणासाठी.
तुला शिक्षणासाठी मदत केली काय?
हा, खर्च आहे, शिष्यवृत्ती ती.
बर, शिक्षणासाठी मदत केली होय. तिकडी तुला काय मदत केली का नाही मालकाने?
मग लय मदत केली.
काय काय मदत केली सांगे?
साहेब साहेब कुठं कुठेच फिरू नका, सगळी एकमत आहे ती.
लय काय काय लय काय काय लय काय काय.
अहो मग कसं कसं
सगळी आपली एकमत आहे ती ना, मालकांची माणसं आहेत सगळी.
नाही मला तेच विचारायचं आहे हो, तुम्ही मालका महाका उभा राहिला एवढी वर्ष झालं.
हा, आ त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे म्हणून आम्ही त्यांच्या मागं आहे. फुकटचं की असं किती बी येते त्याचं काय करायचं आहे?
बर
आम्ही त्यांच्या जीवावर जगतोय. त्यांनी सगळ्याला सांभाळलंय आज बुधवार.
बर बर बर.
हा, लहानापासून मोठ्यापर्यंत त्यांनी कर्तृत्व चांगलं केलेलं आहे
हम्म हम्म म्हणून तुम्ही सोडत नाही.
ना. आम्ही सोडत नाही, मालकांची माणसं आहे. कोण उमेश पाटील आणि कोण काय, चार दिवस येते ती, चार दिवस जाते ती.
हम्म हम्म बर बर बर.
हं? काय करायचं सांगा बरं तुम्ही?
चार दिवस येते, चार दिवस जाते ते.
मग हे, हा?
बरोबर. तर या.